नवरा बायकोच्या भांडणांची 21 विनोदी कारणं. 1. भाजीची निवड. आज काय करू बरं या प्रश्नावर नवऱ्याने काही कर म्हणणं आणि मग बायकोने जे केलं ते नाव ठेवून खाणं. 2. ओला टॉवेल. आंघोळ झाल्यावर ओला टॉवेल बेडवरच सोडून देण्याची नवऱ्याची ऐतिहासिक सवय. 3. रिमोटचं युद्ध. बायकोला इमोशनल मालिका बघायची असते आणि नवऱ्याला क्रिकेट आणि न्यूज. 4. बाहेर जाताना उशीर. 5 मिनिटात तयार होते असं म्हणून बायकोने तासन तास आरशासमोर घालवणं. 5. फोन न उचलणे. नवऱ्याने ऑफिसमध्ये असताना बायकोचा फोन न उचलणे आणि नंतर मी मीटिंगमध्ये होतो हे ठरलेलं उत्तर देणे. 6. खोटं कौतुक. आज मी कशी दिसते या प्रश्नावर नवऱ्याने पेपर वाचतच छान म्हणणं. 7. घोरण्याने प्रॉब्लेम. रात्री तू इतका घोरत होतास की मला झोपच लागली नाही यावरून होणारी सकाळची भांडणं. 8. धुतलेले कपडे. कपाटात कपडे शोधताना माझा निळा शर्ट कुठे आहे असं विचारून सगळा पसारा करणं. 9. पाहुण्यांचे स्वागत. कोणत्या नातेवाईकांच्या लग्नाला जायचं आणि कोणाच्या नाही यावर होणारं कुरुक्षेत्र. 10. फेसबुक आणि इंस्टाग्राम फोटो. बायकोने छान फोटो काढला नाही म्हणून किंवा नवऱ्याने फोटो नीट कमेंट केली नाही म्हणून चिडचिड. 11. जेवणात मीठ. जेवण खूप छान झालंय पण मिठावरून आणि तिखटावरून होणारी कुरबुर. 12. बाहेरचं खाणं. आज बाहेर जाऊया ठरतं पण कुठल्या हॉटेलमध्ये जायचं ठरवण्यातच भूक मरून जाते. 13. लाईटची बटन. रूम बाहेर पडताना लाईट किंवा फॅन बटन बंद न करण्याची नवऱ्याची सवय. 14. शॉपिंगची पिशवी. शॉपिंगला गेल्यावर नवऱ्याने कंटाळलेला चेहरा करणं आणि पिशव्या तूच पकड म्हणणं. 15. टीव्हीवरचं चॅनल. नवऱ्याने लावलेलं चॅनल बायकोला आवडत नाही आणि बायकोचं नवऱ्याला. 16. जुने किस्से. भांडण सुरू झाल्यावर 10 वर्षापूर्वीच्या गोष्टी उकरून उकरून काढणं. 17. Mobile lock. तुझ्या मोबाईलचा पासवर्ड काय आहे या साध्या प्रश्नावरून संशयाचे ढोक. 18. मुलांचा अभ्यास. मुलांनी मस्ती केली की हे तुझ्याच लाडाचे फळ आहे असं एकमेकांवर ढकललं. 19. पाण्याचा माठ आणि बाटली. रिकामी झालेली पाण्याची बाटली फ्रीजमध्ये तशीच ठेवणं. 20. विसरणे. लग्नाचा वाढदिवस किंवा बायकोचा वाढदिवस नवरा विसरला की संपलं. 21. स्वयंपाकघरातील लुडबुड. बायको काम करत असताना नवऱ्याने मध्येच येऊन हे असं नाही तसं कर असा फालतू सल्ला देणं. 22. तू बदलला आहेस. लग्नाआधी तू किती गोड बोलायचास आणि आता कसं तोंड करून बसतोस हा कायमचा आरोप. 23. उष्ट्या भांडणाचा ढीग. रात्रीची भांडी तू घासणार होतास ना यावरून सकाळी होणारं थंड युद्ध.
24. बेडरूमवर चादर ओढणे. थंडीच्या दिवसात रात्री झोपेत एकमेकांची चादर स्वतःकडे ओढून घेणे. 25. माहेरची स्तुती. बायकोने केले आपल्या भावाचं आणि वडिलांचं जास्त कौतुक केलं की नवऱ्याचा इगो दुखावतो. 26. ड्रायव्हिंगचा सल्ला. नवरा गाडी चालवत असताना बायकोने बाजूला बसून हळू चालव, ब्रेक दाबा अशा सूचनांचा भडीमार करणं. 27. Facebook password. तुला माझा पासवर्ड माहीत आहे, मग मला तुझा का नाही, या जागतिक वादाचा विषय. 28. सासू सून पुराण. सासूबाईंनी केलेल्या भाजीची नवऱ्याने उगाच स्तुती करणं. 29. टापटीपणा. कपाटात कपड्यांच्या घड्या नवऱ्याने विस्कटणं आणि बायकोने कपाळ मोक्ष करून घेणं. 30. शाब्दिक कोडी. बायकोने काही नाही म्हणणं, ज्याचा अर्थ असं तर खूप काही झालंय असा असतो, जो नवऱ्याला कधीच कळत नाही. 31. सुट्टीचा बेत. रविवारी नवऱ्याला झोपायचं असतं आणि बायकोला फिरायला जायचं असतं. 32. जुना प्रियकर किंवा प्रेयसी. चुकून कधी जुन्या आठवणी निघाला की पुढचे 2 दिवस घरात शांतता, सायलेन्स झोन. 33. उधारीचा हिशोब. गेल्या महिन्यात दिलेले पैसे कुठे गेले, या नवऱ्याच्या प्रश्नावर बायकोचा अवतार. 34. ओला साबण. साबण वापरून तो तसाच ओला आणि फेसकट ठेवण्याची सवय. 35. चप्पल बूट. घराच्या दारात नवऱ्याने चपलांचा पसारा करून ठेवणं. 36. Online shopping. सारखी कुरिअरची माणसं घरी का येतात यावरून नवऱ्याची चिडचिड. 37. डाएटचा फज्जा. बायकोने डाएट सुरू करणं आणि नवऱ्याने समोर बसून वडापाव खाणं. 38. पार्लरचा खर्च. केस कापायला इतके पैसे लागतात का, या नवऱ्याच्या अज्ञानावरून होणारे भांडण. 39. रिअल इस्टेट सल्ला. घर कसं सजवायचं यावर दोघांचे आर्किटेक्ट्स जागी होतात. 40. शेजाऱ्यांची स्तुती. बघ शेजारचे काका काकूंनी कशी मदत करतात, हे ऐकून नवऱ्याचा चेहरा पाहण्याजोगा असतो. 41. फॅनचा स्पीड. एकाला 5वर फॅन हवा असतो तर दुसऱ्याला 2वर. 42. कचऱ्याची बादली. कचरा खालून नेऊन टाक तसं तीनदा सांगून नवऱ्याने हो म्हणून न हलणं. 43. दागिन्यांची हाव. माझ्याकडे घालायला एकही दागिना नाही असं म्हणून बायकोने तिजोरीकडे बघणं. 44. मोबाईलची बॅटरी. गॅलरी. नवऱ्याच्या मोबाईलमध्ये एखाद्या अनोळखी मुलीचा फोटो किंवा मेसेज सापडणं, मग तो ग्रुपमधला का असेना. 45. जेवणाची वेळ. नवरा उशिरा घरी आल्यावर बायकोने आता जेवण थंड झालंय, स्वतः गरम करून घे म्हणणं. 46. परफ्यूमचा वास. नवऱ्याने लावलेला परफ्यूम बायकोला न आवडणं आणि त्यावरून संशय घेणं. 47. लग्नाचा अल्बम. बघा लग्नात तुम्ही किती काळे दिसत होता असं म्हणून बायकोने डिवचणं. 48. जिमचं वेळ. नवरा जिमला जातो पण तिथे व्यायामापेक्षा गप्पा जास्त मारतो हे बायकोने पकडणं. 49. भरलेली बादली. नळ सुरू ठेवून बादली भरून वाहून जाणं आणि कोणाचं लक्ष नसणं. 50. टीका करण्याची पद्धत. तुझ्या आईने तुला काही शिकवलं नाही का हे वाक्य उच्चारल्यावर की महायुद्ध सुरूच.
51. शेवटचा घास. ताटातली सगळ्यात आवडती गोष्ट, उदाहरणार्थ गुलाबजामुन किंवा चिकनचा पीस, नवऱ्याने बायकोला न विचारता खाऊन टाकणं. बायको भांडण झाल्यावर रागाने, मी चालले माहेरी, तुम्ही आता स्वतःच जेवण बनवा आणि स्वतःचीच भांडी घासा. नवरा शांतपणे, बरं जा, पण जाताना एक उपकार करशील का? बायको, काय? नवरा, बाहेर जाताना कचऱ्याची बादली पण घेऊन जा आणि वाटेत टाकून दे, म्हणजे मला तेवढं काम कमी होईल. त्यानंतर नवरा अजूनही हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे, कारण बायको बाहेर गेलीच नाही. तर मित्रांनो, ही होती नवरा बायकोच्या भांडणाची 51 फनी कारणं. या 51 पैकी तुमच्या घरात वर्ल्ड वॉर नक्की कोणत्या कारणाने होतं ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, कमेंट करताना तुमची बायको आणि नवरा बाजूला बसला नसावा याची काळजी घ्या. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि तुमच्याही घरात अशीच गोड भांडणं होत असतील तर या व्हिडिओला लाईक करा. तुमच्या लग्नाळू आणि विवाहित मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि अशाच मजेशीर व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसा आणि भांडत राहा, कारण भांडण आहे तिथेच प्रेम आहे. धन्यवाद.